गेल्या वर्षी प्रॉमिस डेला अमितने विद्याला मरेपर्यंत सोबत राहण्याचे प्रॉमिस केलं. ते प्रॉमिस पूर्ण केलं, मात्र ऑनर किलिंगच्या घटनेने प्रॉमिस पूर्ण पूर्ण होईल असं वाटत नव्हतं. आज जसं अंतःकरणाने विद्या सांगते. व्हॅलेंटाईन डे म्हणजेच प्रेमाचा आठवडा साजरा होतोय. या आठवड्यात तुम्ही अनेक प्रेम कहाणी ऐकली असतील. मात्र sambhaji nagar शहरातील विद्या आणि अमितची जात या शब्दामुळे अपूर्ण राहिलेली ही प्रेमकहाणी. गेल्या वर्षी प्रॉमिस डेला अमितने विद्याला मरेपर्यंत सोबत साथ देईन प्रॉमिस केलं होतं. ते प्रॉमिस पूर्णही केलं. मात्र ऑनर किलिंगच्या घटनेने प्रॉमिस पूर्ण पूर्ण होईल असं वाटलं नव्हतं. जसं अंतःकरणाने विद्या सांगते. कुटुंबियांच्या इच्छेविरोधात जाती आंतरविवाह केल्यामुळे नवरा गमवावा लागलेल्या विद्याच्या मनाला चटका लावणारी प्रेम कहाणी. छत्रपती संभाजी शहरातील इंदिरानगर भागामध्ये अमित साळुंके आणि विद्या कीर्तिशाही हे दोघे राहत होते. विद्या आणि अमित यांचे वडील हे मित्र, त्यामुळे त्या दोघांच्या एकमेकाच्या घरी येणं जाणं होतं. दोघेही एकमेकांना लहानपणापासून ओळखत होते. 2023मध्ये त्या दोघांची इंस्टाग्रामवरून चांगलीच मैत्री झाली आणि ते दोघं बोलत होते. त्यांचे मैत्रीचे रूपांतर त्यांच्या प्रेमामध्ये झालं आणि विद्याने अमितला प्रपोज केलं. अमितनेही तिला होकार दिला. त्यानंतर काही दिवस त्यांचं बोलणं शक्य झालं. त्यांच्या काही दिवसानंतर विद्याच्या घरी अमित आणि विद्या यांचे प्रेम प्रकरण समजलं. त्यानंतर विद्याच्या घरच्यांना तिचा मोबाईल हा काढून घेतला आणि घराबाहेर जाणं बंद केलं. विद्याच्या वडिलांनी त्याला धमकी दिली होती, जर तू काही चुकीचं पाऊल उचललं तर मी विष घेऊन माझा जीव देऊन टाकेल. त्यामुळे विद्याने त्यांच्या दबावामुळे येऊन साखरपुडा केला आणि तेव्हा विद्याचं वय हे 18 वर्ष देखील नव्हतं. 2023च्या व्हॅलेंटाईन वीकला मधला जो प्रॉमिस डे असतो त्या दिवशी विद्याने अमितला संपर्क केला आणि त्याला सर्व सांगितले की माझे घरचे माझे जबरदस्तीने लग्न लावून देत आहेत, पण मला त्या मुलाशी लग्न करायचं नाही. तुझ्यावरती प्रेम आहे आणि तुझ्यासोबतच लग्न करायचं आहे. विद्याचा वाढदिवस झाला आणि त्यानंतर विद्या स्वतःच्या घरातून निघून आली. विद्या सकाळी 6 वाजता अमितच्या घरी आली. त्यानंतर अमितने त्याच्या आईला उठवून सांगितलं की ह्या मुलीला माझ्यासोबत लग्न करायचे आहे. त्यानंतर दोघेही आळंदीच्या ठिकाणी गेले आणि त्या दोघांनी त्या ठिकाणी जाऊन हिंदू धर्माप्रमाणे लग्न केलं. लग्नाच्या एका दिवसानंतर, एका महिन्यानंतर हे दोघे sambhaji nagar येथे परत येतात आणि त्या ठिकाणी आल्यावर अमितच्या घरच्यांनी त्याचं बौद्ध धर्माप्रमाणे लग्न लावून दिलं.
या दोघांच्या संसार सुखाचा चालू होता. मात्र 2024 जुलै महिन्यामध्ये अमितचा मृत्यू झाला आणि विद्याच्या वडिलांनी आणि चुलत भावाने याची हत्या केली. माझा नवरा गेला याची मला खूप खंत आहे, कारण की नवऱ्याची उणीव कोणीही भरू शकत नाही आणि गेल्या प्रॉमिस डेला, व्हॅलेंटाईन डेला आम्ही दोघं एकत्रपणे साजरा करू, पण माझे स्वप्न अपूर्णच राहिलं. आता तो कधीही होणार नाही याची मला खूप खंत आहे, असे विद्या सांगते. त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं? ही घटना 24 जुलै 2024 रोजी छत्रपती sambhaji nagar मध्ये घडली होती. अमित सोळंके नावाचा 22 वर्षाचा गोंधळी समाजाच्या मुलाशी विद्या कीर्तिनिशी हिने पळून जाऊन लग्न केलं होतं. विद्या आणि अमित दोघेही इंदिरानगरमध्ये लहानाचे मोठे झाले होते. बालपणीचे हे मित्र एकमेकाच्या प्रेमात पडले आणि दोघांना पळून जाऊन पुण्यात विधिवत लग्न केलं होतं आणि 13 जूनला त्यांचं लग्न केलं आणि लग्नाचा एक महिना झाला आणि होता आणि अमितच्या कुटुंबाने आंतरजातीय विवाहाचा स्वीकार केल्याने तो परत छत्रपती sambhaji nagar येथील इंदिरानगरमध्ये राहायला आले. मात्र मुलींच्या कुटुंबाचे लग्न मान्य केले नाही आणि याच रागातून वडील आणि भावाने अमितचा काटा काढण्याचं ठरवलं. 14 जुलै रोजी जेवण झाल्यानंतर अमित पबजी खेळत होता. त्याचवेळी मित्रांनी त्याला बाहेर बोलवलं आणि बाहेर आल्यावर विद्याच्या वडिलांनी आणि चुलत भावाने अमितवर चाकू आणि तलवारीने हल्ला केला. या हल्ल्यात अमित गंभीर जखमी झाला आणि त्याला तातडीने रुग्णालयात दाखल केलं, पण अमितचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता.